नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
ओबीसी संघर्ष समितीने आज चार हजारच्या पुढेच फॉर्म एकत्र करून आज स्पीड पोस्टने रवाना केलेले आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आता वणी तालुका दिंडोरी येथून ओबीसी समाजाचे पदाधिकारी आहेत, कृती समिती आहे. भांदेरे सर, एकंदरीत आपण हे फॉर्म आज सबमिट केले, काय सांगा?
सव्वीस जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात एक अधिसूचना जाहीर केली. या अधिसूचनेतून मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण जास्तीत जास्त देण्यात यावं ही त्यांची अधिसूचना आहे. परंतु माझी सरकारला अशी एक विनंती आहे का ओबीसी समाजामध्ये अगोदरच कुणबी नावाखाली अनेक जे ओपन कॅटेगरीमध्ये असणारे लोक याच्यात आलेले आहेत, ते मागच्या दरवाजाने किंवा कसं आहे हे सरकारला माहिती आहे. पण माझी अशी एक सरकारला विनंती आहे का ओबीसी मध्ये जे कुणबी समाज आलेला आहे तो कुणबी समाज आणि मराठा समाज या दोघांनाही एकत्र करून या दोघांसाठी स्वतंत्र असं आरक्षण निर्माण करावं, कारण मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मध्ये अगोदरच या सवलती दिलेल्या आहेत. तर कृपया हे आरक्षण दोन्ही बाजूला काढावं, कुणबी आणि मराठा एकच आहे, यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी विनंती करतो. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये आम्ही अशी आमची भूमिका नाही आहे. ते आमच्या मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. मराठा समाज हा अत्यंत उच्चभ्रू असा समजला जातो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. या मराठा समाज मोठ्या भावाची भूमिका जे काही करत आहे ते त्या भावांनी आम्हाला लहान भावांना सांभाळून घ्यावं, कारण आमचे जे काही ओबीसी घटक आहे सगळे हातावरचे घटक आहे, सायंकाळच्या रोजीरोटीचा त्यांना प्रश्न आहे, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. आणि म्हणून आज दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अधिसूचनेला विरोध करून जे मुख्यमंत्र्यांच्या उपसचिव यांच्याकडे किंवा सचिव यांच्याकडे आम्ही आज वणीतून चार हजार पाचशे अडतीस इतक्या हरकती नोंदवलेल्या आहेत, तर सरकारने आमची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
सरकारने आता दखल घ्यावी असेही आता कृती समितीच्या वतीने. आता जगदीश भाऊ, न्हावी समाजाच्या वतीने सुद्धा आपण काही फॉर्म गोळा केलेले आहेत, एकंदरीत काय सांगा?
मध्यंतरी आता नाभिक समाजामध्ये जो गैरसमज खऱ्या अर्थाने तो पसरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही संकुचित बुद्धीच्या लोकांनी केला आणि मराठा आणि नाभिक समाजामध्ये एक त्या वाक्याचा उपरोक्त परिणाम केला. आज नामदार भुजबळ साहेबांनी एखादा कोणत्याही समाजाला त्या ठिकाणी विरोध केलेला नाही आणि त्याचं खंडन संपूर्ण त्या ठिकाणी नाभिक समाजाने यावेळेस दाखवून दिलं. आणि मला एकच सांगायचं आहे की जो मराठा समाजाला जे आरक्षण आहे ते आरक्षण ते वेगळं द्यावं आणि ओबीसीचे जे आरक्षण आहे, जे संवैधानिक आरक्षण आहे ते जसं तसं आहे त्याच्यात कुठं धक्का न लागता ते आरक्षण त्या ठिकाणी अबाधित करावं आणि जो मसुदा जो अत्यंत चुकीचा आहे, सगळे सोयरे म्हणून त्या ठिकाणी तो देण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्या मसुद्याला त्या ठिकाणी आज खूप वेगळा त्याचा इनपुट ओबीसी समाजावर पडतोय आणि भविष्यामध्ये त्याच्यावर पडणार आहे. जे आरक्षण आहे ते वेगळं देण्यात यावं. आणि मला एक खरं सांगायचं आहे का ओबीसी समाज आणि सर्व मराठा समाज आज खऱ्या अर्थाने एकोणीस तारखेला महाराजांची त्या ठिकाणी जयंती येते आणि एक आदर्श म्हणून दोन्ही समाज सर्व अठरा पगड जातीचे लोक त्या ठिकाणी राहतील. आणि या आजही जसे जसे विभागले गेले, लोकांमध्ये जो स दोन समाजामध्ये जो गटतटा निर्माण होण्याचा जो प्रयत्न केला आहे, पण महाराजांच्या जयंती निमित्ताने मला तर एक खऱ्या अर्थाने असं सांगण्यात मला आनंद होईल का सर्व घटक त्या ठिकाणी महाराजांची जयंती साजरी करील आणि जे आरक्षण आहे ओबीसी म्हणजे मराठा समाजाला त्या ठिकाणी ताकदीनिशी त्यांना वेगळं आरक्षण त्या ठिकाणी मिळावं अशी आमच्या वतीने.
ताकदीनिशी ओबीसी समाजाचं आरक्षणामध्ये कुठलीही घट न करता किंवा त्यामध्ये कोणाला आरक्षण न देता त्यांना वेगळं आरक्षण द्यावं अशी मागणी आता सामान्य व जे ओबीसी सेलच्या वतीने करण्यात आली आहे. भाऊ, एकंदरीत ओबीसी सेलचं जे आरक्षण आहे आणि तुम्ही जे म्हणताय की ओबीसी समाजाचं आरक्षणामध्ये देऊ नये मराठा समाजाला, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे?
ओबीसी समाजामध्ये आरक्षण त्यांना देऊ नये हे तर खरं आहे, कारण हा खरा ओबीसीवर अन्याय होईल. आधी ओबीसी समाज हा मागासवर्गीय गरीब असल्यामुळे आणि ज्यांना खरंच मराठा समाजामध्ये आरक्षणाची गरज आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ही सर्वांचीच भूमिका आहे, सर्व ओबीसी समाजाची पण आहे आणि मराठा समाजाची पण. तर ज्यांना खरंच गरज आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
कुणबी मराठा किंवा मराठा समाजाला आमचा विरोध नाही असंही सर्व जाणकार सांगतात. नाना, तुम्ही ज्येष्ठ आहात, काय सांगाल?
आम्ही एवढंच सांगू शकतो का आमचं जे आम्हाला मंडळ आयोगाने आधीच दिलेलं आहे आरक्षण सत्तावीस टक्के ओबीसीला, अठरा पगड जाती सर्वांना दिलेलं आहे, तर ते आमचं अबाधित ठेवून इतर समाजाला किंवा मराठा समाजाला जे ओबीसी द्यायचं ते त्यांनी सेपरेट द्यावा, आमच्या कोट्यातून देऊ नये, एवढीच आमची सरकारला विनंती आहे. जय ओबीसी.
ओबीसी समाजामधलं आरक्षण देऊ नये, शासनाने आरक्षण मराठा समाजाला दिलंच पाहिजे, परंतु ओबीसीच्या समाजाच्या आरक्षणामधून देऊ नये एवढीच माफक अपेक्षा आता ओबीसी बचाव कृती समितीकडून करण्यात येत आहे. शामराव सोनवणे, दिंडोरी, Nashik.